1,69,000 रुपयांचे दागिने असलेली पर्स चोरली. रिसोड बस स्थानकावरील घटना. रिसोड शहरातील बस स्थानकावर प्रवाशांचे सामानही सुरक्षित राहिलेले नाही. इथं दिवसेंदिवस चोरीच्या घटना वाढत आहेत. 1 जून 2024 रोजी दुपारी 2:30 वाजता एका महिलेच्या बॅगेतून दागिने, रोख रक्कम आणि मोबाईल असा 1,69,000 रुपये किमतीची पर्स चोरीला गेल्याची घटना घडली. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार जवळा बाजार, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी संध्या नारायण जाधव यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की ती 27 मे 2024 रोजी कुटुंबासह रिसोड शहरातील बेंदरवाडी इथे आपल्या नातेवाईकांच्या लग्न समारंभात सहभागी होण्यासाठी आली होती. लग्न समारंभ व इतर विधी आटोपल्यानंतर आज 1 जून 2024 रोजी आपल्या मुलासोबत रिसोड बस स्थानकावर अकोल्याकडे जाणाऱ्या बसमध्ये बसली होती. संध्या जाधव यांच्या मुलाकडे एक बॅग होती, त्यात त्यांनी पर्स ठेवली होती. पर्समध्ये सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि मोबाईल फोनसह 1,69,000 रुपयांच्या वस्तू होत्या. बसमध्ये चढल्यानंतर बॅगेची चेन उघडी असल्याचं निदर्शनास येताच संध्या जाधव यांनी आरडाओरड करण्यास सुरुवात केली, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. तेथून अज्ञात चोरट्यांनी पर्स घेऊन पलायन केले होते. पोलिसांनी अज्ञात चोरांविरुद्ध कलम 179 नुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.